वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रमोद कदम व जिल्हा महासचिव सिद्धार्थ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यात S C, S T, O B C व गरीब मराठा यांच्या आरक्षण बचाव संवाद यात्रेचं आयोजन केलं असून त्याचाच एक भाग म्हणून हातकणंगले तालुक्यातून दिनांक तीन ते सात ऑक्टोबर या कालावधीत संवाद यात्रा व आरक्षण बचाव रथ गावोगावी जाऊन जनजागृती करत आहे. त्याला सर्वच थरातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. तीन ऑक्टोबर रोजी हुपरी या शहरातून सुरू झालेली ही आरक्षण बचाव संवाद रथयात्रा हातकणंगले तालुक्यातील जवळजवळ पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गावांमधून फिरून कुंभोज इथं आली असता मोठ्या उत्साहात व फटाक्यांच्या आतषबाजीत जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष जनार्दन गायकवाड, तालुका महासचिव संजय भोसले, सचिव अविनाश साकेत, कोल्हापूर जिल्हा सचिव अरुण जमने, अनिकेत कांबळे, भारत बौद्ध महासभा उत्तरचे अध्यक्ष राजेंद्र भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कुंभोजमधील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव अरुण जमने यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना ते असं म्हणाले की प्रस्थापित सर्वच राजकीय पक्ष, मग ते काँग्रेस असो वा भाजपा, हे शाहू फुले आणि आंबेडकर यांचे नाव फक्त निवडणुकीपुरतं घेऊन मत मागतात आणि एकदा का निवडून आले की त्यांच्या विचारांना मग हरताळच फासला जातो. तसेच सध्या एस सी एस टीसाठी क्रिमिलेअर पद्धत अवलंबून व एस सी जातीमध्ये वर्गीकरण करून आरक्षणाचा मूळ ढाचाच खिळखिळा केला जातोय. तसेच देशातील सर्वच क्षेत्रातील आरक्षण संपवण्याचा घाटही घातला जात आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे. शिवाय शिक्षण क्षेत्रात वाढलेला भ्रष्टाचार, वाढत जाणारी बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या यासारखे अनेक गंभीर प्रश्न जनतेसमोर आ वासून उभे असताना नको त्या गोष्टींकडे लोकांचं लक्ष वळवून आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा जो प्रयत्न प्रस्थापित राजकीय पक्षांकडून केला जातोय तो कुठंतरी थांबला पाहिजे. अन्यथा वंचित बहुजन आघाडी व महाराष्ट्रातील जनता अशा कुरापतीकारांना चांगला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यावेळी कुंभोजमधील प्रतिष्ठित किरण माळी, N D Bhosale, Ganesh Name, P T Bhosale, Ashok Nade, Akshay Name, Sandesh Bhosale, Deepak Koli, Suresh Bhagat, Amol Gawade, Mubarak Mujawar, Jahangir Hazrat, Sushant Patil, Sandeep Kamble आदी मान्यवर उपस्थित होते. सदर आरक्षण संवाद यात्रेचा शेवट सात ऑक्टोबर रोजी होणार असून हजारोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थित राहावं असं आवाहन तालुकाध्यक्षांनी केलं आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.